जननायिका अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना झलकारीबाई. झलकारीबाईंचा जन्म 22 नोव्हेंबर 1830 साली झाशीतल्या भोजला या गावी झाला. वडील सदोवरसिंह आणि आई जमुना देवी यांच्या पोटी झलकारीबाईचा जन्म झाला. झलकारीबाई लहानपणापासूनच खूप साहसी आणि शूर होती. तिनं लहानपणीच घोडेस्वारी, तलवारबाजी आणि धनुष्यबाण चालवणं शिकली. 1857च्या स्वातंत्र्य युद्धात झलकारीबाईंनी झाशीच्या राणी लक्ष्मीबाईच्या नेतृत्वाखाली ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. ती राणी लक्ष्मीबाईच्या सैन्यात महिला शाखा दुर्गा दलाची सेनापती होती. झलकारीबाई आपल्या धैर्यशील शौर्यासाठी ओळखली जात होती, म्हणूनच तिला प्रती झाशीची राणी म्हणत. झाशीच्या किल्ल्यावरील लढाईत झलकारीबाईंनी राणी लक्ष्मीबाईच्या बचावासाठी स्वतःचा देहत्याग केला. त्यांनी ब्रिटिशांविरुद्ध शेवटच्या क्षणापर्यंत पराक्रमी लढा दिला. अशा या अमर हुतात्मा झलकारीबाईंना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदि शक्ति की कृपा है. सदा से आदि शक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.